नाही केस थांबा.
हॅलो दीदी, नमस्ते.
नमस्ते.
ए केस नको सोडू ना.
हां हां तुझं पूर्ण नाव आणि पत्ता सांग.
पूर्वा पुरुषोत्तम शेंडे, सावळी खुर्द, पोस्ट रिजोदा, तालुका काटोल, जिल्हा नागपूर.
ठीक आहे. तर हे धन्वंतरीचं औषध आहे तुझ्या हातामध्ये. काय काय आहे?
हो. इम्युरिच आणि नीम टर्मरिक.
नीम Face wash, yes.
हो.
कधीपासून वापरत आहे तू?
एका वर्षापासून.
एक वर्षापासून? बापरे. म्हणजे बघा, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर इथे सुजाताई शेंडे, सुप्रिया मॅडम, शेंडे सर यांची
नमस्ते जी.
नमस्ते नमस्कार.
ही सुपुत्री पूर्वा दिदी. अतिशय जबरदस्त असा रिझल्ट आज तुमच्यासमोर आहे. तर एक वर्षापासून नीम फेसवॉश वापरत आहे ना, तर याचा काय रिझल्ट जाणवला तुला?
याच्याने माझ्या चेहऱ्यावरचे पिंपल्स खूप जास्त येत होते, ते आता कमी झाले आणि चेहरा ग्लो करत आहे.
ग्लो करत आहे.
हो.
तर खूप छान रिझल्ट वाटला. तर तुझा हा रिझल्ट पाहून तुझे मित्र मैत्रिणी काय म्हणतात तुझ्या?
हो, खूपच. त्या माझ्या चेहऱ्याला बघून म्हणतात की म्हणजे ते कसं आहे एवढं चांगलं झालं.
एवढा ग्लो कसा झाला बा चेहरा?
तर असे नातेवाईक पण असे म्हणतात का?
हो हो. हो, सगळेच म्हणतात.
अगोदर चेहरा कसा होता?
अगोदर थोडासा सावळा होता आणि चेहऱ्यावर पिंपल्स होते.
पिंपल्स होते, आता छान झाला आहे ना?
आणि ऑइली स्किन होती.
ऑइली होती.
ऑइली स्किन होती.
हो.
तर आता पप्पाला विचारूया. भाऊ, कसा वाटला तुम्हाला पूर्वा दिदीमध्ये या प्रॉडक्टचा रिझल्ट?
हो जी, बोला. अगो अगोदर मु मुलीचा जो चेहरा होता सावळा होता, आता एकदम ग्लो करत आहे धन्वंतरीच्या प्रॉडक्टमुळे.
हां हां म्हणजे याच्यासाठी हे इमुरिच आणि Neem face wash.
इमोरिच आणि नीम face wash.
Thank you. आता ताईला विचारूया, तिच्या मम्मीला. ताई, कसा रिझल्ट वाटला तुम्हाला?
छान आहे सर रिझल्ट.
छान रिझल्ट आहे.
छान आहे, छान.
तुम्हाला तिच्या चेहऱ्यामध्ये काय बदल वाटतो?
हां, म्हणजे ती थोडीशी गोरी दिसते आणि डाग पण कमी झाले, पिंपल्स खूप होते ते पण कमी झाले, ऑइलीपणा कमी झाला आणि ग्लो करते.
हां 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 ग्लो करते.
जे म्हणजे आपल्या फॅमिलीमधले सगळे लोक म्हणतात आणि तिच्या मैत्रिणी म्हणतात की तुझ्यासारखं म्हणजे आमचा चेहराही ग्लो झाला पाहिजे बा, आम्हाला हां आम्हाला ही फेसवॉश दे असं.
हां, ग्लो झाला पाहिजे. म्हणजे अगोदर तिचा चेहरा सावळा होता असं तुम्हाला वाटते का?
म्हणजे सावळा होता. नाही नाही, म्हणजे हो होताच, वाटते नाही, होताच.
होताच. आणि आता खूप छान बदल झाला आहे, बरोबर आहे.
आत आता खूप छान बदल झाला.
तर ह्या आणि हे सगळं क्रेडिट जातं आहे धन्वंतरीचे हे
धन्वंतरी.
धन्वंतरीच्या.
प्रॉडक्ट आहे इमरिच आणि स्विच ऑफ.
हां. हं. <laughs>
<laughs> आला एवढं चांगलं.